इंद्रजी पाटील साहेबांसाठी मी लातूरचा कलाकार गेली पंचवीस वर्ष विलासराव देशमुखांची सेवा केली दहा वर्ष शिवराज पाटील साहेब आहे चाकूरकरांची आणि काँग्रेसचा विचार घेऊनच मी माझी जीवनाची पताका चालू केली के सर आज तुमच्यासाठी मी आवाज सादर करत आहे स्वर्गवासी विलासराव देशमुखांच्या आवाजाचं जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत या संपूर्ण सांगली शहरामध्ये एक चर्चा सुरू झाली आणि ती चर्चा ही चालू आहे की जयंतराव आपली किती लोक निघू येणार मी सकाळीच आमच्या बजाजला फोन करून सांगितलं बजाज फटाक्यांची तयारी करा मिरवणुकीची तयारी करा कारण या काँग्रेसचा अेंडा आणि राष्ट्रवादीचा अेंडा या आपल्या महानगरपालिकेवर फडकवायचा आहे कारण आम्हाला कुठेतरी जातीवादी शक्तीला रोकायची गरज आहे आठ वर्ष आम्ही या महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री होतो त्यावेळेस जा आमच्याकडे फक्त खातं असायचं आणि अर्ध सगळं आमच्या जयंतराव असायचं त्यामुळे आमचं एक वेगळं नातं जयंतरावांचं आमचं आहे त्यामुळे जयंतरावजी काळजी करू नका आम्ही जरी स्वर्गामध्ये असलो तरी अजून आवाजाच्या रूपानं आम्ही पृथ्वीवर आहोत ज्या ज्या वेळेस मला आमची गरज पडेल या कलाकाराला पैसे द्या आणि याचा आवाज विकत घ्या धन्यवाद जय हिंद आवाजाचा बादशहा रत्नाकर अवसेकर यांच्या युट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि आपापल्या आप ग्रुपवर शेअर करा चला आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा रत्नाकर औसेकर युट्यूब 闲着。